डांभुर्णी या गावातील मुख्य चौकातून एका वाहनात एक जण वाळू वाहतूक करत होता. हा प्रकार महसूलच्या गस्ती पथकाच्या निदर्शनास आला. त्यांनी वाहन थांबवले आणि वाहन चालकाकडे वाळू वाहतुकीचा परवाना मागितला, मात्र त्यांच्याकडे परवाना नव्हता. तेव्हा सदर वाहन पंचनामा करून महसूलच्या पथकाने yawal तहसील कार्यालयामध्ये आणले आहे. ही कारवाई शुक्रवारी करण्यात आली होती. तेव्हा या प्रकरणी शनिवार दिनांक चौदा september रोजी sakali नऊ वाजून तीस मिनिटाला वाहन चालकाला दंडाची नोटीस बजावण्यात आली आहे. डांभुर्णी या गावात मुख्य चौक आहे. या चौकातून वाहन क्रमांक एम एच झिरो पाच बी एच अठ्ठ्याहत्तर झिरो सहा यातून वाळू वाहतूक केली जात होती. याची माहिती महसूलचे गस्ती पथकचे प्रमुख तथा मंडळ अधिकारी सचिन जगताप, तलाठी मधुराज पाटील, तलाठी मिलिंद कुरकुरे, तलाठी संजय दंडगोले, शरीफ तळवी, अमित राऊत, गणेश वराडे, समीर तळवी, गणेश महाजन यांना मिळाली. तेव्हा हे पथक त्या ठिकाणी दाखल झाले आणि वाहन थांबवून वाहन चालकाकडे वाळू वाहतुकीचा परवाना मागितला, मात्र त्याच्याकडे परवाना नव्हता. म्हणून घटनास्थळावर पंचनामा करून सदर वाहन yawal तहसील कार्यालयामध्ये लावण्यात आले आहे आणि वाहन मालक महेश कुंभार राहणार डांभुर्णी याला दंडाची नोटीस बजावण्यात आली आहे. yawal शहरातील यश एजन्सीमध्ये पुन्हा बंफर लकी ड्रॉ ऑफर सुरू झाली आहे. पाच हजारवरील वस्तू खरेदी केल्यानंतर लकी ड्रॉमध्ये आपल्याला सहभाग घेता येणार आहे व आपल्याला अनेक बक्षिसं मिळवता येणार आहेत. ही ऑफर सात september दोन हजार चोवीस ते चौदा नोव्हेंबर दोन हजार चोवीस दरम्यान आहे. तेव्हा त्वरा करा. आपल्याला जर काही इलेक्ट्रिकल साहित्य, गृह उपयोगी वस्तू, मोबाईल फोन खरेदी करायचा असेल तर आजच भेट द्या यश एजन्सी yawal.